नमस्कार, स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. आज आपण गावरान कोंबड्यांच्या अंड्यापासून अंडा भुर्जी बनवणार आहे. अंडा भुर्जी बनवण्यासाठी कांदा बारीक कापून घेतलेला आहे, हिरवी मिरची, लसूण, मीठ यांची पेस्ट करून घेतलेली आहे आणि भरपूर अंडे घेतलेले आहे. यापासून आपल्याला पारंपरिक पद्धतीची चुलीवरती मस्त अशी चविष्ट स्वादिष्ट अंडा भुर्जी बनवायची आहे. कढईमध्ये कांदा टाकून घेतलेला आहे, त्यामध्ये थोडेसे तेल टाकून कांदा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा बऱ्यापैकी ब्राऊन झालेला आहे. भुर्जी बनवण्यासाठी घरचीच फ्रेश अंडी आहे. येथे आपल्याला वाटून घेतलेली हिरवी मिरची, लसणाची पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि हेही छान फ्राय करून घ्यायचे आहे. दोन्ही मिश्रण छान एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे आणि हे कोंबडीचे जे अंडी आहेत ते अंडे आपण या चटणीमध्ये टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान एकजीव होईपर्यंत ही चटणी फ्राय करून घ्यायची आहे. चुलीवरची चटणी खायला खूप छान लागते.